जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्यातर्फे संपूर्ण भिवंडी मतदारसंघात गरजू महिलांना शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. महिलांना रोजगार मिळावा व त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहाव्यात हेच या मागचं उद्दिष्ट होतं. बदलापुरात 100 महिलांना शिलाई मशीन देण्यात आली. तसेच वांगणीमध्येही कपिल पाटील यांच्या माध्यमातून व ॲडव्होकेट निलिमा सारंगा यांच्या पुढाकारानं अनेक गरजू महिलांना शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट निलिमा सारंगा यांनी महिलांना विशेष मार्गदर्शनही केलं व या शिलाई मशीनचा वापर कशा पद्धतीने करू शकतात हे देखील सांगितलं. यावेळी वांगणीमधील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या संदर्भात अधिक माहिती ॲडव्होकेट निलिमा सारंगा यांनी दिली आहे. केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री तथा स्थानिक खासदार कपिलजी पाटील यांचा आज खरं तर वाढदिवस आहे. आपण पाहिलं वाढदिवसानिमित्त संपूर्ण भिवंडी तालुक्यामध्येच नव्हे तर ठाणे जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यातच आपण बघतोय बदलापूर नजीक असलेल्या वांगणी शहरामध्ये सुद्धा अनेक महिलांना या ठिकाणी शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलेलं आहे. अनेक महिलांनी लाभ घेतलेला आहे. लाभार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. आधी आपण या मान्यवरांच्या प्रतिक्रिया घेतोय. कशा पद्धतीने शुभेच्छा देत आहे आणि काय सांगाल, कसा वाटला हा उपक्रम?
अगदी छान आहेत. आदरणीय पंचायत राज केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आमच्या वांगणीकरांच्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना या ठिकाणी सर्वांचे या महिलांचे भगिनींचे आशीर्वाद लाभतील यात शंकाच नाही. आपण आज पाहतोय देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब एक महिला सक्षमीकरण, दलित वस्ती सक्षमीकरण, तुमचे अल्पसंख्याक सक्षमीकरण, प्रत्येक घटकाला न्याय भेटला पाहिजे, आदिवासी महिलांना न्याय भेटला पाहिजे, प्रत्येक खेडोपाड्यात स्वच्छ पाणी, पिण्याचं पाणी, रस्ते पोचले पाहिजेत, या भूमिकेतून कार्य चाललेलं आहे. आज गावोगावी आपण बघत असाल तर जल मिशन म्हणून ज्या पाण्याच्या स्कीम आहेत, हेतू हाच आहे की महिलांना आमच्या कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे. आज आपण बघितले असेल तर उज्ज्वला योजनेतून करोडो महिलांना आज या देशामध्ये सिलेंडर गॅस योजना मोफत मिळाली आहेत, जेणेकरून महिला भगिनी जे याच्यापूर्वी स्वातंत्र्यापूर्वी आपण जे हालाकीचे दिवस काढलेले आहेत, सगळीकडे सुधारणा होत असताना आमचा गोरगरीब बांधवसुद्धा त्यापासून वंचित नाही राहिला पाहिजे या हेतूने त्यांचं कार्य चालू आहे. आणि त्या नरेंद्रजी मोदी साहेबांच्या प्रेरणेतून खासदार कपिल पाटलांनीसुद्धा त्यांच्या या चांगल्या उपक्रमाला प्रतिसाद देऊन वाढदिवसानिमित्त आमच्या महिला भगिनींना सक्षम करण्यासाठी, कुटुंबाला त्यांचा आर्थिक हातभार लावण्यासाठी, व्यवसायासाठी जे शिलाई मशीनचं वाटप केलेलं आहे, अशा अनेक प्रकारच्या योजना त्यांच्या कल्पनासुद्धा त्यांच्या असतात आणि त्यामधून या महिलांना नक्कीच त्याचा फायदा होईल. मी पुन्हा एकदा केंद्रीय कपिलजी पाटील साहेब यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि सर्वांचे आभार मानतो.
बोला ना. सर, कशा शुभेच्छा देत आहे, थोडक्यात कसा वाटला उपक्रम, अगदी थोडक्यात?
आजचा उपक्रम म्हणजे भिवंडी मतदारसंघाचे खासदार कपिल पाटील साहेब यांनी जे खासदारकी लढवली, खासदारकीला निवडून आणले, आल्यानंतर त्यांनी कशा समस्या सोडायच्या लोकांच्या, लोकांना काय गरजेच्या वस्तू आहेत त्या गरजेच्या वस्तूवरती लक्ष देऊन त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या केंद्राच्या ज्या स्कीम आहेत, कपिल पाटील साहेबांनी केंद्रावरनं त्या स्कीम आणून प्रत्येकाच्या अडचणी सोडण्यासाठी प्रयत्न केला. आज त्यांच्या ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सगळे वांगणीकर महिला मंडळी त्यांना शुभेच्छा देतो आहे. जय हिंद.
अर्थात आपण बघतोय शुभेच्छा पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिल्या जातात. काय सांगाल, महिलांसाठी अतिशय उपयुक्त असं एक कमवण्याचं साधन आपण म्हणू शकतो, त्यांना रोजगार एक उपलब्ध होईल यातून, कशा शुभेच्छा देतात?
सर्वप्रथम केंद्रीय राज्यमंत्री कपिलजी पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज महिलांना जे त्यांनी शिलाई मशीनचं वाटप केलेलं आहे आणि त्या शिलाई मशीनचा नक्कीच महिलांना फायदा होणार आहे. त्याचा महिला नक्कीच चांगल्या प्रकारे आपल्या कुटुंबाचा घर खर्च भागवण्यासाठीचा उपयोग करणार आहे. परंतु मी माननीय केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील यांना अजून एक विनंती करते की यापुढे देखील महिलांना तुम्ही चांगल्या प्रकारे संधी, रोजगारची संधी निर्माण करून द्यावी. कारण अशा बऱ्याच महिला आहेत की ज्या घरी बसतात किंवा बाहेर पडण्यासाठी घाबरतात, तर त्यांच्यासाठी तुम्ही एक चांगली संधी आमच्या वांगणीकरांसाठी उपलब्ध करून द्यावी.
अर्थात आपण बघतोय मागणी करण्यात आलेली आहे त्यांच्या माध्यमातून, कशा शुभेच्छा देतात थोडक्यात?
सर्वप्रथम मी केंद्रीय राज्यमंत्री कपिलजी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज त्यांनी ह्या इथे सर्व महिलांना जो अत्यंत आवश्यक असलेली जी शिलाई मशीन आहे ह्याचं वाटप करण्याचं जे काम घेतलेलं आहे हाती ते आणि अतिशय म्हणजे उपयुक्त असं आहे. सर्व महिला त्याचा अगदी खूप छान प्रकारे फायदा घेतील यात शंकाच नाही. पण ह्याच प्रकारे असंच मी पण यांना साहेबांना विनंती अशी करेन की ह्याच्यापुढे पण तुम्ही अशा अनेक योजना राबवून आमच्या सगळ्या महिलांना अगदी सक्षम करण्याचं जे हाती कार्य घेतलेलं आहे ते इथून पुढे पण असं चालू ठेवावं आणि सगळ्या महिला सक्षम व्हाव्यात या प्रकारे माझ्या शुभेच्छा असतील.
अर्थात महिला सक्षमीकरणासाठी आणखी प्रयत्न व्हावे अशी इच्छा पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. पदाधिकाऱ्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. आपल्यासोबत आता काही लाभार्थी असणार आहेत ज्यांनी खरं तर याचा लाभ घेतलेला आहे, आपण त्यांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, कशा पद्धतीनं एक रोजगाराची संधी आता तुम्हाला मिळणार आहे, कशा पद्धतीनं लाभ घेणार आहात?
केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिलजी पाटील साहेब, प्रथम यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. ह्यांच्या प्रयत्नातून आम्हाला शिलाई मशीनचं वाटप झालेलं आहे आणि त्या शिलाई मशीनच्या वाटप घेऊन आम्ही आमच्या कुटुंबाचा पुरेपूर उदरनिर्वाह करू व आमच्या कुटुंबाला हातभार लावू आणि आमचा व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न करू. आणि मी कपिलजी पाटील साहेबांना अशी विनंती करते, अजूनही लाभ असतील तर आमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करावा. आणि तसेच मी त्यांना खूप खूप वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देते. आणि आमचे वांगणीचे स्थानिक कार्यकर्ते जयेशदादा सारंग असतील, ॲडव्होकेट निलिमाताई सारंग असतील, बैकर साहेब असतील, खंडागळे साहेब असतील, हर्षददादा शेलार असतील, सोनकांबळे असेल, सुषमाताई शेलार असतील, यांच्या प्रयत्नातून साहेबांनी त्यांच्यापर्यंत पोचवलं, त्यांनी आमच्यापर्यंत पोचवलं, त्याबद्दल यांचे सर्वांचे सुद्धा खूप खूप आभार मानते व धन्यवाद देते.
अर्थात आपण बघतोय लाभार्थी कशा पद्धतीनं खरं तर याचा लाभ घेणार आहेत, त्यांनी थोडक्यात माहिती दिलेली आहे. आपण बघतोय वाढदिवसानिमित्त अतिशय उत्तम असा उपक्रम या गरजू महिलांसाठी राबवण्यात आलेला आहे संपूर्ण या भिवंडी शहरामध्ये आपण बघतोय आणि याच शिलाई मशीनचं वाटप जे आहे ते अनेक ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अशाच पद्धतीचे अपडेट आपण यापुढे सुद्धा घेत राहू. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.